एसटी बसचे तिकीट वाढले व प्रवासी आणि कंडक्टर यांच्यामध्ये हाणामारी चालू झाली. अशीच एक घटना नांदेड बुद्रुक तालुक्यामध्ये घडली. 26 जानेवारीची ही घटना आहे. पवन कुमार सहगल हे एसटीच्या दर्यापूर आगारामध्ये कंडक्टर म्हणून कार्यरत आहेत. ते दर्यापूर नांदेड बुद्रुक येथे MH 14 BT 3258 ही बस घेऊन दुपारी 1 वाजता पोहोचले. काही वेळ तेथे थांबले व बस परत घेऊन जाण्याची वेळ होताच तेथून ते निघाले. नांदेड बुद्रुक गावातून निघत असताना कंडक्टरने काही प्रवाशांचे तिकीट काढले व काही प्रवाशांचे तिकीट काढणे बाकी होते. राहिलेल्या प्रवाशांना तिकीट देत असताना एका प्रवाशाने आमला या गावाकरिता 2 तिकीट मागितले. कंडक्टरने त्या तिकिटाचे पैसे मागितले. त्यावेळी कंडक्टरला प्रवाशाने 30 रुपये तिकिटाचे दिले होते. 2 तिकिटाचे पैसे 22 रुपये झाले आणि प्रवाशाने 30 रुपये दिले. त्यावेळी कंडक्टरने प्रवाशाला 10 रुपये वापस देण्याकरिता सुट्टे 2 रुपये मागितले. त्यावेळी प्रवासी म्हणाला, माझ्याकडे चिल्लर पैसे नाहीत, तुम्हीच मला चिल्लर पैसे द्या, असं म्हणत प्रवाशाने कंडक्टर सोबत वाद घालण्यास सुरुवात केली. त्यावेळी कंडक्टरला शिवीगाळ करून त्या प्रवाशाने बुक्क्यांनी नाकावर व डोक्यावर मारहाण केली. त्यावेळी कंडक्टरने चालकाला बस थांबवायला सांगितली. तेवढ्या वेळात प्रवाशी कंडक्टरला मारहाण करून फरार झाला. या घटनेबाबत कंडक्टरने दर्यापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. एसटीची भाडेवाढ ही चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. 5च्या पटीत झाली असती तर असे हाणामारी कंडक्टर आणि प्रवाशांमध्ये झाली नसती आणि ही भाडेवाढ रद्द करा अशी मागणी देखील प्रवासी करत आहेत. या बाबींकडे परिवहन मंत्र्यांनी लक्ष देऊन निर्णय घ्यावा.